मुसळधार पावसामुळे महाबळेश्वर तापोळा रस्त्यावर दरड कोसळल्यानं रस्ता गेला दरीत. महाबळेश्वर तापोळा रस्त्यावरील वाहतूक पूर्णतः बंद. शेकडो पर्यटक तापोळ्यात अडकले. दरड काढण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा घटनास्थळी दाखल. साताऱ्यात सर्वत्र मुसळधार पावसाच्या सरी कोसळत असल्यानं या जोरदार पावसामुळे महाबळेश्वर तापोळा रस्त्यावरील मोठी दरड रस्त्यावर कोसळल्यानं अर्धा रस्ता दरीत खचलाय. त्यामुळे तापोळ्यावरून महाबळेश्वरकडे जाणारी आणि महाबळेश्वरकडून तापोळ्याकडे जाणारी दोन्ही मार्गाची वाहतूक पूर्णतः बंद झाल्यानं शेकडो पर्यटक तापोळ्यात अडकले. सध्या ही दरड काढण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा घटनास्थळी पोहोचली असून जेसीबीच्या साह्यानं हे दरड हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. मात्र रस्ता दरडीमुळे मध्यभागीच खचल्यानं या मार्गावरील वाहतूक धोकादायक ठरणार आहे. प्रशासन कशा पद्धतीनं हा रस्ता तात्काळ सुरू करतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. प्रशासनाने महाबळेश्वर, तापोळा, पाचगणी तसेच सातारा शहरातील कास पठार, ठोसेघर, बामणोली या भागाकडे जाणाऱ्या घाटमाथ्यावरील रस्त्याकडेची डोंगर कपारीची पाहणी करून निसरड्या झालेले दगड, राडारोडा तात्काळ काढून घ्यावा, तरच आगामी काळात या घाटमाथ्यावरील रस्त्यावरून प्रवास करणं सुकर होणार आहे. तात्काळ अशा दरडी हटवाव्यात अशा मागणीचा जोर आता पर्यटकांमधून वाढू लागलाय.